नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन निर्णय ह्या ठिकाणी लागू होण्याची शक्यता आहे, त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता बघा, घरात या पाच वस्तू असतील तर महिलांचे पैसे या ठिकाणी बंद होणार आहे. तर बघा, घरात या पाच वस्तू असतील तर सहावा हप्ता मिळणार नाही. तर अतिशय दमदार अपडेट, अतिशय महत्त्वाचे अपडेट ह्या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी असणार आहे. त्यासाठी सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाणार आहे. सर्वांची जी काही माहिती आहे ती लक्षात येईल. त्यासाठी सर्वांनी हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओला लगेचच लाईक करा. तर बघा, घरात या पाच वस्तू असतील. आता कोणत्या पाच वस्तू या घरात असतील तर तुमचे पैसे या ठिकाणी बंद होणार आहेत, त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. आणि बघा, हे जे काही पाच वस्तू आहेत, आता ह्या पाच वस्तू खरंच तुमच्या घरात आहेत का, त्या असल्यावर तुमचे खरंच पैसे बंद होणार आहे का, ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या जुलैपासून जुलै महिन्यापासून देत आलेलो आहे. आता जुलैपासून अपडेट देत आलेलो आहे. प्रत्येक वेळेस मी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळावेत हाच माझा हेतू असतो. सरकार तुम्हाला पैसे देते, ते पैसे तुम्हाला मिळावेत, तुमच्या अकाउंटला जमा व्हावेत हाच माझा हेतू असतो आणि त्यासाठीच मी योग्य ती माहिती, योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला करत असतो. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी माता भगिनींना, महिलांना त्या ठिकाणी विचारत असतो. तुमच्या जर काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर बहुतेक महिलांनी त्या ठिकाणी शंका विचारलेल्या असतात, त्या आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये घेत असतो. तर या व्हिडिओमध्ये देखील आपण ज्या काही महिलांनी विचारलेले प्रश्न आहेत ते कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेणार आहोत. म्हणजेच ते जे काही कमेंट्स आहेत त्या पाहूया, त्यांचे उत्तर आपण या ठिकाणी देणार आहोत. आणि त्यानंतर लगेचच पाच वस्तू कोणत्या आहेत ज्या जर तुमच्या घरात असतील तर तुमचे पैसे बंद होऊ शकतात, त्याविषयीची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. पहिल्याच नंबरची कमेंट आहे, मीनाताई शिंदे यांनी केलेली कमेंट आहे. तर बघा, सर्वात अगोदर ज्या काही महिला भगिनींचे मी आता या ठिकाणी कमेंट्स घेणार आहोत त्यांच्या सुरुवातीलाच या ठिकाणी आभार मानून घेतो. सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार, तुम्ही आपल्या चॅनलला त्या ठिकाणी चांगला सपोर्ट करता त्यासाठी. तर बघा, पहिली कमेंट आहे, ही योजना चालू ठेवावी पण गरजू महिलांसाठी चालू ठेवावी. मी पण खूप गरीब आहे, मला स्वतःचं घर नाही, शेत नाही, गाडी नाही. माझे मिस्टर वॉचमॅनची नोकरी करतात. मला आतापर्यंत चार हजार पाचशे रुपये आलेले आहेत फक्त. मी संभाजीनगरमध्ये राहते, मला दोन मुलं आहेत. तर बघा, मीनाताई शिंदे असतील किंवा महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी असतील, त्या माता भगिनी बघा या ठिकाणी योजनेचे जे काही महत्त्वाचे नियम आहेत ते अशा पद्धतीचे आहे की तुमच्या अडीच लाखांच्या आत उत्पन्न पाहिजे, एकवीस ते पासष्ट वयोगटातील तुमचं वय असायला पाहिजे, तुमच्या घरात कोणालाही सरकारी नोकरी नसायला पाहिजे, तुमच्या घरात कोणी पेन्शन घेत नसायला पाहिजे, अशा पद्धतीच्या काही अटी आहेत. यामध्ये बघा महत्त्वाची अट म्हणजे अडीच लाखांच्या आत ज्यांचं उत्पन्न आहे त्या महिलांना योजना चालूच राहणार आहे, त्या महिलांचे पैसे हे चालूच राहणार आहे. जर तुमचं उत्पन्न अडीच लाखांच्या आत असेल मीनाताई तर तुमचे पैसे या ठिकाणी सुरूच राहणार आहेत. ठीक आहे, तर हे जे काही पैसे आहेत ते सुरूच राहणार आहेत. आता बघा पुढच्या आपण या ठिकाणी कमेंट पाहूया. तर बघा पुढच्या नंबरची कमेंट आहे शीतलताई शिंदे यांनी केलेली कमेंट आहे. दादा माझं गाव खेड्यात आहे पण आम्ही आमचं पोट भरण्यासाठी पुण्यात राहत आहे. मी काही काम करत नाही, माझे मिस्टर काम करतात, तर मला पैसे मिळतील का? तर शीतलताईंना देखील सांगू इच्छितो, हो तुम्हाला पैसे मिळतील. बघा ह्या ठिकाणी सर्व माता भगिनींना योग्य ती माहिती, योग्य ते मार्गदर्शन मी नेहमीच करत असतो आणि ते करत राहणार आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्हाला पुढचा हप्ता मिळत नाही तोपर्यंतचं संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. म्हणजेच जे काही हप्ते तुम्हाला येतील संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली जाणार आहे. जोपर्यंत तुम्हाला पैसे मिळत नाही तोपर्यंतचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनलवर केलं जात असतं. तर बघा शीतलताईंनी या ठिकाणी विचारले, दादा माझं खेड्यात गाव आहे पण आम्ही आमचं पोट भरण्यासाठी पुण्यात राहत आहे, मी काही काम करत नाही, माझे मिस्टर काम करतात, तर मला पैसे मिळतील का? तर पैसे मिळतील हो, परंतु यामध्ये फक्त एकच अट आहे की तुमचं उत्पन्न अडीच लाखांच्या आत असायला पाहिजे. वार्षिक उत्पन्न अडीच लाखांच्या आत असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ जो आहे तो त्या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, आता पुढची कमेंट बघा. तर बघा पुढची कमेंट आहे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर रश्मीताईंची कमेंट आहे. बघा काय म्हटलेलं आहे, माझे घरी माझे मिस्टर दोन वर्ष झाले देवाच्या घरी गेलेत, माझ्याकडे असं काहीही नाही की अडीच लाखांच्या वरती उत्पन्न असेल, आम्हाला गरज आहे सर. तर बघा ज्या काही गरजू महिला आहेत, ज्या महिला आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांच्या आत आहे त्या महिलांचे पैसे हे सुरूच राहणार आहेत. त्यामुळे त्या महिलांनी काळजी घ्यायचं नाही आहे. ठीक आहे, सर्वच महिला बघा ज्या महिलांचं अडीच लाखांच्या आत उत्पन्न आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं. बघा सर्वांनी ज्या ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखांच्या आत आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं. आता ह्यामध्ये पाच वस्तू बघा, ज्या काही पाच वस्तू मी तुम्हाला सांगितल्या या पाचच्या पाच वस्तू तुमच्या घरी आहे का ते, ते देखील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. पाच वस्तू बघा कोणकोणत्या. पहिली वस्तू टी व्ही, टी व्ही सर्वांकडे असेल साहजिकच आहे. दुसरं म्हणजे वॉशिंग मशीन, बघा जे आपण कपडे धुतो ती मशीन तुमच्याकडे आहे का ते तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. तिसऱ्या नंबरला बघा, तिसऱ्या नंबरला कूलर. चौथ्या नंबरला जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं बघा टी व्ही आहे, वॉशिंग मशीन आहे, कूलर आहे, नंतर फ्रीज आहे आणि पाचव्या नंबरला आहे गाडी. बघा फोर व्हीलर किंवा टू व्हीलर अशा पद्धतीने तुमच्या घरी या वस्तू आहेत का? Fridge, T V, cooler, washing machine आणि मोटरसायकल किंवा फोर व्हीलर गाडी या वस्तू तुमच्या घरी आहेत का? जर नसतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. या पाचहीपैकी एक जरी वस्तू तुमच्या घरी नसेल तरी देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. यामध्ये महत्त्वाचं काय असतं बघा, सर्वात महत्त्वाची अट म्हणजे की तुमचं उत्पन्न अडीच लाखांच्या आत पाहिजे. ज्या ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखांच्या आत आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, तुम्हाला लाभ जो आहे तो त्या ठिकाणी मिळत राहणार. बघा भरपूर अशा पद्धतीने गरीब गरीब महिला असतात ज्या महिलांना त्या ठिकाणी हातावर त्या त्या ठिकाणी म्हणजेच स्वतः दररोज जे काम करतील त्या कामावर त्यांना त्या ठिकाणी त्यांचं पोट भरावं लागतं. तर अशा महिलांचे पैसे हे सुरूच राहणार आहेत. ठीक आहे, ह्या महिलांचे पैसे जे ते सुरूच राहणार आहेत. आता पाच वस्तू देखील मी तुम्हाला सांगितलेले. आता बघा कोणकोणत्या महिलांचे पैसे बंद होणार ते आपण ह्या ठिकाणी पाहूया.
तर बघा या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहित पाहत आहोत. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींची पुन्हा पडताळणी कराच. तर बघा तुम्हाला काय वाटतंय, पुन्हा पडताळणी झाली पाहिजे का नाही? जर तुम्हाला वाटत असेल हो पुन्हा पडताळणी झाली पाहिजे तर सर्वांनी हो लिहून पाठवा. जर तुम्हाला वाटत असेल नाही तर सर्वांनी नाही लिहून पाठवायचे. बघा या ठिकाणी शब्द खूप कमी आहे, फक्त हो किंवा नाही लिहून पाठवायचे. सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. जर तुम्हाला वाटतंय पडताळणी झाली पाहिजे तर हो लिहून पाठवा. तुम्हाला वाटतंय नाही झाली पाहिजे तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवायचे. सर्व माता भगिनींनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. हो तुम्हाला वाटतंय पडताळणी झाली पाहिजे तर हो लिहा, तुम्हाला वाटतंय नाही झाली पाहिजे तर नाही लिहून पाठवायचे. तर बघा आता संपूर्ण माहिती आपण पाहूया. तर बघा ग्रामीण भागातील महिलांना आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांसाठी दरमहा पंधराशे रुपयांची रक्कम ही निश्चितपणे खर्चाचा भार हलका करणार आहे. त्यामुळे त्यावर आक्षेप घेण्यात अर्थ नाही. परंतु या योजनेचा लाभ गरजू महिलांनाच मिळायला हवा ही अपेक्षा मात्र अवास्तव ठरत नाही. बघा गरजू महिलांनाच याचा लाभ मिळायला पाहिजे. सरकारी योजनांचा गैरफायदा, दुरुपयोग हा आपल्या सामाजिक, प्रशासकीय, राजकीय व्यवस्थेला जडलेला रोग आहे. याची प्रचिती अनेकदा आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये देखील त्याची पुनरावृत्ती होताना दिसते. बघा बँक खात्यातील काही अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार, बघा जे काही बँक असतं तर त्या बँकेमध्ये असलेले जे काही अधिकारी आहेत तर त्या अधिकाऱ्यावर अधिकारी वर्गाने दिलेली जी काही माहिती त्यानुसार ह्या ठिकाणी माहिती बघा काय, तर त्या माहितीनुसार अगदी ज्यांचे सोन्याचे दुकान आहे, ज्यांचे स्वतःचे सोन्याचे दुकान आहेत, म्हणजेच ते किती श्रीमंत असतील, ज्यांचे सोन्याचे दुकान आहे, जे धान्य व्यापारी आहेत, सरकारी नोकरीत आहेत, ज्यांच्याकडे आठ दहा लाखांच्या कार आहेत, स्वतःची लाखोंची घरे आहेत, म्हणजेच जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर जे आर्थिक सुस्थितीत आहेत, ज्यांचं आर्थिक स्थिती ही चांगली आहे, अशा व्यक्तींच्या पत्नी व मुलींच्या खात्यातही लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत असं देखील बँकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. आता बघा ही जी काही माहिती, आपला जो काही डेटा असतो, आपल्या अकाउंटला किती पैसे होते, किती आपण काढले, किती ठेवले, ते संपूर्ण माहिती बँकेला त्या ठिकाणी माहिती असते आणि बँकेच्या अधिकाऱ्याने दिलेली माहिती आहे, त्यांनी जी काही माहिती सांगितलेली आहे त्यानुसार की बघा ज्यांचं स्वतःचं सोन्याचं दुकान आहे, जे धान्य व्यापारी आहे, ज्यांच्याकडे आठ आठ दहा दहा लाखांच्या कार आहेत, ज्यांच्याकडे स्वतःची लाखोंची घरं आहेत, अशा महिलांच्या महिलांना देखील अशा महिलांना देखील आणि त्यांच्या मुलींना देखील ह्या ज्या काही लाडकी बहीण योजना आहे तर या लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी काय होणार आहे तर पुनर्पडताळणी जी ती होऊ शकते. आता पुनर्पडताळणी झाली पाहिजे किंवा नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. तुम्हाला काय वाटते तर तुमचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तर ही पुनर्पडताळणी होऊन ज्या महिलांच्या उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्या घरी आठ आठ दहा दहा लाखांच्या कार आहेत, स्वतःची लाखोंची घरं आहेत, स्वतःचं सोन्याचं दुकान आहे, सरकारी नोकरीत आहेत, तर अशा महिलांचे पैसे हे बंद होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, हे जे काही पैसे ते बंद होण्याची शक्यता आहे, कारण योजनेची जी काही अट आहे ती अटच अशा पद्धतीची आहे. सुरुवातीलाच त्यांनी सांगितलं होतं जे कोणी सरकारी नोकरीला असतील त्यांनी अर्ज करू नये. मी तुम्हाला वारंवार सांगत होतो सरकारी नोकरीला जर कोणी असेल तर अर्ज करू नका. ज्यांच्याकडे उत्पन्न अडीच लाखांच्या पेक्षा जास्त असेल त्यांनी देखील योजनेला अर्ज करू नका. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगत होतो. त्याचं कारण काय तर अशाच पद्धतीने बघा आता हे का होतंय तर याचं महत्त्वाचं कारण म्हणजे योजनेचे ज्या काही लाभार्थी आहेत त्यांची संख्या या ठिकाणी वाढणार आहे. आत्तापर्यंत योजनेमध्ये अडीच कोटी महिलांनी अर्ज केला आहे. बघा, आत्तापर्यंत अडीच कोटी अडीच कोटी महिलांनी अर्ज केला आहे. आता यामध्ये सरकारने जो काही अंदाजित लाभार्थी आकडा ठेवला होता तो अडीच कोटींचा होता. आता अडीच कोटी महिलांनी अगोदरच अर्ज केला आहे. अजूनही भरपूर महिला आहेत ज्या महिलांना अर्ज करायचे आहेत. भरपूर महिलांचं बघा पंधरा ऑक्टोबरनंतर एकवीस वर्ष पूर्ण झाले, त्यासोबतच नोव्हेंबर महिन्यामध्ये भरपूर महिलांचं या ठिकाणी एकवीस वर्ष पूर्ण झाले, तर त्यांना देखील अर्ज करायचे आहेत लाडक्या बहिणींना. तर त्या महिला लाडक्या बहिणी जेव्हा अर्ज करतील त्यामध्ये जर आपण पाहिलं बघा, एक तुम्हाला आकडा सांगतो, एक प्रॅक्टिकली जर आपण पाहिलं तर वीस लाख महिला त्या वाढू शकतात आणि त्यामध्ये त्या तुलनेत पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वय होणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्यांची संख्या खूप कमी आहे. त्यामध्ये आपण पकडू शकतो एक पाच दहा लाख महिला निघू शकतात. त्यामध्ये दहा लाख वीस लाख महिलांची संख्या जी ती वाढते. त्यामुळे हा जो काही आकडा आहे तो जास्त होऊ शकतो आणि त्यामुळे राज्याच्या तिजोरीवर त्याचा त्या ठिकाणी प्रभाव पडू शकतो. यासाठी ह्या ज्या काही महिला असतील, ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, घराची परिस्थिती चांगली आहे, तर त्या महिलांचे जे काही पैसे आहेत ते त्या ठिकाणी बंद होऊ शकतात. तर अशा पद्धतीची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या महिलांना वाटतंय की पुनर्पडताळणी झाली पाहिजे त्यांनी हो लिहून पाठवा, ज्यांना वाटतंय नाही तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.